उत्तमे ढमढमे पादे टुरटुरेचे मध्यमे पादानामे फुसकुली राणी तस्य ग्रहाणी न जायते. बऱ्याच लोकांची तक्रार असते की डॉक्टर, मला सारखं टराटर पाद येतात आणि त्यामुळे कुठेतरी लाजल्यासारखं किंवा अवघडल्यासारखं वाटतं. मग अशा वेळी नेमकं काय करायचं? दररोज नियमितपणे पादणं का महत्वाचं असतं? हे पादणं आपल्यासाठी कधी धोकादायक ठरू शकतं आणि त्यासाठी काय करायचं? टुरटूर वाजलं तरी त्यात हसण्यासारखं किंवा लाजण्यासारखं काही नसतं. मोकळेपणानं पादण्यासारखं दुसरं चांगलं काम नसतं. पाद रोखून धरणं म्हणजे आपल्या आतड्यांचं तोंड आणि नाक दाबून त्यांना गुदमरून मारण्यासारखं असतं आणि अत्यंत घाणेरडा पाद सोडणं म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांना केसाला धक्का न लावता सुद्धा मारण्यासारखं असतं. तोंडातून ढेकर दिल्यानंतर कोणी हसत किंवा लाजत नाही, कारण त्यामध्ये फक्त कार्बन डायऑक्साईड असतो, त्यामुळे त्याचा वास येत नाही. मात्र खालून जेव्हा हवा का झोका जातो, त्याच्यामध्ये मात्र carbon dioxide, oxygen, nitrogen, hydrogen आणि मिथेन सारखे वायू असतात. आपण जेवण करताना, बोलताना, पाणी पिताना किंवा खाल्लेलं अन्न पचवण्याचा परिणाम म्हणून पोटामध्ये गॅस तयार होतो. त्यामुळे तो बाहेर काढणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आतड्यामध्ये अशा प्रकारचा गॅस तयार होणं हे नॉर्मल समजलं जातं आणि म्हणून लक्षात ठेवा, जो पादायला लाजला तो संपला. पण मात्र जेव्हा तुमच्या पादाचा घाणेरडा वास येतो, उग्र वास येतो, पोटदुखी होते, सोबत मळमळ, उलटी, पोट गच्च वाटणं किंवा जेवू न वाटणं, यासोबतच हा त्रास खूप जास्त दिवस होत असेल, तर अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. एकदाच पोट गच्च भरून जेवण करू नका. नियमितपणे पोट साफ होण्यासाठी भरपूर पाणी प्या, भरपूर हिरव्या पालेभाज्या आणि फळांचा आहारामध्ये समावेश करा. जास्तीच्या तिखट पदार्थाचं, बेकरीच्या पदार्थाचं सेवन करू नका. ताणतणावाचं नियोजन व्यवस्थित करा. आहारामध्ये निळे सुंठ, ओवा, बडीशेप आणि जिरे यांचा समावेश आवर्जून करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त.